शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक वीस दोन दोन हजार चोवीसला आपण अंजीरविषयी माहिती घेणार आहे. अंजीरला आहारातील महत्त्व, आज त्याच्यापासून जे शेतकरी बंधूंना उत्पादन चांगलं मिळतं तर त्याबद्दल आपण माहिती घेतो आहे. आता अंजीर म्हटलं तर हे पुन्हा अंजीर असतं. पुन्हा अंजीर हे गुटी कलमापासून तयार केलेलं आहे. त्यामुळे त्या झाडाचे जे सगळे गुणधर्म आहेत, फळाचे साईज, उत्पादन, त्याचबरोबर रोपाची वाढ एकसारखी होणे, त्यासाठी आपण गुटी कलमापासून ही रोपं तयार केलेली असतात. टोटल आठ ते दहा महिन्यामध्ये ज्या झाडाची वाढ चांगली झालेली असते, उत्पादन चांगलं चालू झालेलं असतं, अशा झाडाचे आपण अभिवृद्धीतून ही रोपं तयार केलेली असतात. आता ही जी आहेत ही अंजीरची जी जात आहे ही पुन्हा अंजीर आहे. पुन्हा अंजीर म्हटलं तर याला आपल्याला जमीन जी लागते ती जमीन निचरा होणारी, पोयटायुक्त, खडकाळ जमीन पण चालते, कमी पाण्यामध्ये येणारी ही जात आहे. पुन्हा अंजीर म्हटलं तर आपल्याला महाराष्ट्रात हिची बऱ्याच ठिकाणी लागवड झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यावसायिकदृष्ट्या अंजीर लागवड याची माहिती घेणार आहे. अंजीर लागवड जर म्हटलं आपण तर ही जी लागवड दहा बाय दहा फुटावरती किंवा अतिघन पद्धत किंवा सधन पद्धत ह्या जर अंतराळ लागवड म्हटलं तर आठ बाय सहावरती, त्याचबरोबर सहा बाय सहा फुटावरती लागवड, आठ बाय सहावरती लागवड केली तर एक हजार रोपं लागतील आणि सहा बाय सहा फुटावरती लागवड केली तर आपल्याला साडेबाराशे रोपं लागतील. आता अंजीरमध्ये बऱ्याच जाती आहेत, त्यामध्ये दिनकर जात आहे, एक्सल म्हणून आहे, फुले राजेवाडी म्हणून आहे. तर ह्या जाती लावण्यापेक्षा आपण पुन्हा अंजीर जर जात लावली तर ही चवीला गोड, त्याचबरोबर काटकपणा असणारी आणि रोगाला न बळी पडणारी ही जात आहे. आता ह्याच्यामध्ये जर आपण शेतकरी बंधूंना जर दहा बाय दहा किंवा सहा बाय सहा फुटावरती किंवा आठ बाय सहा फुटावरती लागवड जर केली तर एकरामध्ये हजार बाराशे रोपं जी लागतात तर त्याच्यावरती आपण झाडाची छाटणी देऊन रोपाची वाढ चांगल्या प्रकारे करू शकतो. आता ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला चाळीस रुपये किंमत असते. त्यानंतर शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं, कारण ही नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, बेचाळीस वर्षाची सर्वात मोठी जुनी नर्सरी, जिथं आपल्याला एक ते पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो.
बुकिंगनंतर ही रोपं आपल्याला घरपोच, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन हे सर्व आपल्याला मिळत असतं. आता अंजीरमध्ये ज्या शेतकरी बंधूंनी लागवड केल्यानंतर अंजीरची, त्यामध्ये जर समजा आपल्याला खत पाणी घालायला किंवा जमिनीचा चुनखडीचा भाग असेल तर त्या शेतकऱ्यांनी ताग, धेंचा, मूग, उडीद, मटकी ह्यासारखी जर पिकं घेतली तर अंजीरला वाढीसाठी चांगली मदत होते आणि अंजीरचा आपल्याला वाढीसाठी जे घटक कमी पडतात तर ह्या पिकातून आपण ते घटक भरून निघतात. किंवा मूग, मटकी, उडीद जर घेतलं तरी आपल्याला उत्पादनाचा दुसरा भाग तयार होतो. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर अंजीरचा जो उष्मांक आहे हा पंच्याहत्तर आहे आणि अन्न मूल्यांक निर्देशांक आहे तो अकरा आहे. म्हणजे ह्याचं वैशिष्ट्य हे सफरचंदापेक्षा आपल्या जीवनामध्ये आहारामध्ये जे आपण फळे खातो तर सफरचंदापेक्षा ह्याचं जास्त मूल्यांकन आहे, जेणेकरून आपल्याला जे विटॅमिन मिळत असतात ही ह्या फळातून चांगल्या प्रकारे मिळाल्यामुळे, तसेच ह्या सफरचंदाची जी लागवड आहे ती केवळ महाराष्ट्रातच केली जात जात नाही तर ही सर्व ठिकाणी जर आपण बघितलं तर महाराष्ट्राबरोबर गुजरात, उत्तर प्रदेश इथं इथं पण याच्या लागवडी झालेल्या आहेत. आणि सरासरी जर म्हटलं तर भारताबरोबर हे तामिळनाडू, कर्नाटक ह्या भागात पण हिची लागवड झालेली असते. तर आता जनरल जर बघितलं तर केवळ महाराष्ट्रातच ही जी एकूण चारशे सतरा हेक्टरवरती शेतकरी बंधू ही जी लागवड जी आहे ती महाराष्ट्रात चारशे सतरा हेक्टरवरती लागवड झालेली आहे. आणि महाराष्ट्रात म्हणजे आपण जर पुणे जिल्ह्यात जर बघितली तर फक्त पुणे जिल्ह्यातच तीनशे बारा हेक्टर लागवड आहे हिची. मग त्यामध्ये सासवड, जेजुरी हा जो भाग आहे ह्या भागामध्ये तर जास्त लागवड आहे, म्हणून याला पुन्हा अंजीर म्हणतात. पुन्हा अंजीर जर म्हटलं तर चवीला गोड, रुचकर आणि जे फळ कमीत कमी आपल्याला दोन दिवस त्या फळाचं कलर चेंज होत नाही. त्याचबरोबर अंजीर, सुके अंजीर जर आपण बघितले तर त्यापासून पण आपल्याला म्हणजे द्राक्षापासून बेदाणे ही जी गोष्ट असते तशाच प्रकारे आपण अंजीरपासून सुके अंजीर पण मार्केटला स्वतः प्रोडक्शन करून विक्री पण करू शकतो. आता अंजीर जर म्हटलं तर आपल्याला अंजीरचं आता साखरेचं प्रमाण जर म्हटलं तर दहा ते अठ्ठावीस टक्के हे अंजीरमध्ये साखरेचं प्रमाण असतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जे बाकीचे घटक असतात त्यामध्ये चुना किंवा चुना लोखंड म्हणजे कॅल्शियम जीवनसत्व जे म्हणतो आपण त्यामध्ये ए आणि सीचा चांगला पुरवठा केल्यामुळे अंजीरच्या झाडाला इतर फळापेक्षा मौल्यवान झाड फळ मानलं जातं. कारण ह्याचा इतिहास जर म्हणलं तर अंजीर हे जे आहे हे सौम्य रेचक टॉनिक किंवा पित्तविरोधी किंवा आपलं शरीरातील रक्तशुद्धीकरणाचं जे काम केलं जातं ते ह्या फळापासून. त्यामुळे याला दैनंदिन जीवनामध्ये वाढत्या मागणीनुसार अंजीरला बाजारपेठेमध्ये चांगली जी मागणी असते. याचं कारण म्हणजे ह्याच्यापासून बाय प्रोडक्ट तर बनतच असतं, पण शेतकरी बंधूंना हे उत्पादनाचे एक चांगलं साधन आहे. आता ह्याच्यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला अंजीर हे चार ते पाच वर्षाच्या झाडापासून सरासरी पंधरा ते अठरा किलो एका झाडापासून उत्पादन मिळतं आणि परिपूर्ण झालेल्या झाडापासून मिनिमम आपल्याला बारा ते पंधरा हजार रुपये एका झाडापासून उत्पादन हे निघत असते एका वेळी. तर आता आपल्याला हे जास्तीत जास्त जर म्हटलं तर शेतकरी बंधूंना कमी पाण्यामध्ये आणि इतर पिकापेक्षा जास्त फवारणी किंवा ह्याची गरज नसणारं पीक जर म्हटलं तर हे अंजीर आहे. अंजीरमध्ये आता आपली महाराष्ट्रात जर म्हटलं तर सासवड भागात पण आपण बरीच रोपं दिलेली आहेत. त्याचबरोबर नेवासा असेल, नगरमध्ये पण जास्त लागवडी झालेली आहेत. आता अंजीर जर म्हटलं तसं आहे, ज्यावेळी आपण रोप लावतो सरासरी ह्या रोपाचं वय आपण आठ ते बारा महिन्याचं जे रोप असतं त्याच्यावरती गुटी कलमाचं हे करून चांगल्या प्रकारे अशा प्रकारचं जे रोपाची वाढ झालेली <coughs> सिलेक्टेड रोपं दिली जातात. अंजीर अंजीर लागवडीपासून आपल्याला चांगलं उत्पादन आहे. आज बाजारामध्ये सरासरी त्याचा जे अंजीरचा भाव आहे ऐंशी ते शंभर किलोपर्यंत हे किलोचा भाव राहतो अंजीरचा. त्या त्याचबरोबर अंजीर हे कसं आहे की जशी आपण छाटणी घेईल तसं झाडाची ग्रोथ होत असते. आता ह्या रोपामध्ये बघू शकतो आपण अशा प्रकारची फुटव्यांची संख्या. तर शेतकरी बंधूंना अशी रोपं दिल्यानंतर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. अशा प्रकारची फ्रेश रोपं आपल्याला मिळत असतात. तर हे शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आणि आता जे व्हिडिओ पाहतोय तो आपण पुन्हा अंजीरचा पाहतोय. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व तयार फळझाडे मिळतात. आता हे जे पुन्हा अंजीर आहे, हे पुन्हा अंजीर जर म्हटलं तर आपल्याला महाराष्ट्राबरोबर इतर राज्यातही आपण रोपईची पुरवठा केलेली आहेत आणि शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादनाचं. दुसरी गोष्ट, ह्याच्यावरती कीट रोगाला हे जात बळी पडत नाही, त्यामुळे इतर जातीपेक्षा ह्या जातीची लागवड केली तर उन्हाला काटक, त्याचबरोबर तांबेरा ह्यापासून इतर जातीपेक्षा काटक असणारी जात म्हटलं तर पुन्हा अंजीर.
फळाची साईज चांगली होते. त्याचबरोबर फळाला ग्लेजिंग जे म्हणतो त्यामुळे बाजारात त्याला चांगली किंमत आहे. तसेच जर आपण दहा बाय दहावरती लागवड केली तर मध्ये आंतरपिकं घेऊ शकतो आणि रोप लावतेवेळी खड्ड्यामध्ये आपण साधारण एक बाय एकचा खड्डा केल्यानंतर त्यामध्ये शेणखत, निंबूळपेंड, थिमेट, त्याचबरोबर मातीमध्ये कालवून हे सर्व पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड प्लस बारा एकसष्टची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी परत ही आळवणी दिल्यानंतर आपण एक महिन्यानं त्याला डी ए पी रिंग पद्धतीने दिल्यानंतर मातीची भर लावायची आहे. आणि ज्यावेळी आपण एक महिन्यानं शेंडा कट केल्यानंतर रोपाचे आपल्याला अशा प्रकारे ब्रँचेस तयार व्हायला चालू होतील. त्यामुळे एकदा ब्रँचेस तयार झाल्यानंतर साधारण आपण प्रत्येक साडेतीन महिन्याला शेंडा कट करून ब्रँचेसची संख्या वाढवायची आहे आणि आपल्याला साधारण आठ महिन्यामध्ये चांगल्या झाडाची वाढ झाल्यानंतर उत्पादन चालू होते. ज्याचं आयुष्यमान जर म्हटलं तर आपल्याला बारा ते पंधरा वर्षापर्यंत जे झाड उत्पादन देतं आणि आयुष्यमान जे असणार आहे कमीत कमी बारा वर्षे, जास्तीत जास्त पंधरा वर्षापर्यंत आपण ही झाडं ठेवू शकतो. आणि झाडाला जर आपण सधन पद्धतीने लागवड केली तर ब्रँचेस वाढवून जमिनीबरोबर आपण त्याचे फुटव्याची संख्या वाढवून उत्पादन चांगलं घेऊ शकतो. आता माझी महाराष्ट्रात सहा बाय सहा फुटावरती पण लागवड केलेली आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर माझे जवळजवळ सहा हजार व्हिडिओ आहेत ते आपल्याला पाहता येतील. त्याचबरोबर ह्या रोपांना जास्तीत जास्त फवारणी, खताची गरज नसणारं पीक आहे. अगदी खडकाळ जमिनीमध्ये पण चांगल्या प्रकारे वाढणारं. त्याचबरोबर रोपांना आपण जास्तीत जास्त ब्रँचेस ज्या वाढवण्याचं प्रमाण करतो ते जमिनीपासून एक चार फुटावरती, तीन साडेतीन चार फुटावरती आपण त्याला ब्रँचेसची वाढ द्यायची आहे. त्यामुळे खोडाला ताकद चांगली मजबूत होते. आणि अंजीरचं जर म्हणलं तर आज सुक्या अंजीरला पण मार्केटमध्ये चांगली किंमत आहे. आपल्याला रोपाची वाढ एकसारखी होण्यासाठी दिलेल्या खत पाण्याच्या नियोनुस नियोजनानुसार आपण फॉलोअप करत गेलो तर आपल्या बागा डेव्हलप होत जातात. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना ह्या चॅनलवरती लागवडीपासून सर्व व्हिडिओ असल्यामुळे आपल्या बागा डेव्हलप होत जातात. आज आपल्या नर्सरीला जी बेचाळीस वर्षे पूर्ण झालेली आहेत, पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. तर आपल्याला जास्तीत जास्त माउथ पब्लिसिटीवरती म्हणजे आपला प्लॉट डेव्हलप झाल्यानंतर आपले मित्रमंडळी, पै पाहुणे जे शेजापाजारी असतील यांना त्या प्लॉटपासूनच अशा प्रकारे कस्टमरचा बेस वाढत जातो. आज जे चार लाख कस्टमर आपले मार्केटमध्ये आहेत, तर अशा प्रकारचे लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन नियोजन दिल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच बागा डेव्हलप झालेल्या आहेत. त्याचबरोबर रोपं दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन असल्यामुळे बागा डेव्हलप होतात. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न चुकता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.